Navnath Patil ब्लॉगमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आता जस्ट उठलोय, आंघोळ वगैरे झाली, चाललोय कपडा इस्त्री करायला इस्त्रीवाल्याकडे आणि यांना येऊन चाललं कौशाला सोडायला. आणि दोन चार दिवस झाले ब्लॉकच पडत ना माझे, काय शूटच करायला भेटत ना, मला टाईम नाही भेटत. तर चला भेटू नंतर. जस्ट घरी आले आता, सविता सोडली कौशाला, नाश्ता वगैरे घेतले आपल्याला. आणि हे आले मी, हे बघा नाश्ता घेतले, इडली मेंदूवडा त्याच्याकडे नव्हतं, मग इडल्याच घेतल्या मी. आता जरा नाश्ता करू मस्तपैकी. चला बघा,
आजच्या व्हिडिओ मध्ये आपला स्वागत आहे.
मिनी बोलायच्या अगोदर यानेच बोलला. इकडे बघा आपण निघले आता, कुठं चालल्या माहिती आहे का तुम्हाला? दाखवतो आता मी कुठं चालल्या. आपण चालले आता hostel ला. कुठल्या hostel ला चालल्या तर तिथं गेल्यावर दाखवतो तुम्हाला मी. <laughs> नाश्ता करायला थांबलो आणि आमच्या माऊलीचा नाश्ता बघा, दोन वडे घेतले आणि चार पाव घेतले आमच्या माऊलीनी. <laughs> हा माऊल्या, अजून घ्यायचं का पाव? अजून हा अजून घ्यायचं त्याला का. ताईनी वडापाव खाला, वहिनीने समोसा वडापाव खाला, काकीनी वडापाव समोसा पाव खाला आणि मिनी दोन समोसे खाले. आता इकडे बघा, यो आता आमच्या माऊली शेटचा पाव संपलेला. आता आम्ही पावाची ऑर्डर देऊ एक अजून. <laughs> एक का दोन लागते अजून?
दोन.
हा अजून अजून आम्हाला दोन पाहिजे.
नको नको बाबा, उभा झाला.
बघा इकडे बघा, ये वेळेस आपण कोणत्यासाठी आल्या? माऊल्यासाठी आल्या, प्रिन्ससाठी.
तर सार्थकला घ्यायचं.
आणि तिकडे बघा समोर दिसतंय तिकडं अनंत हात करतो तिकडनं आपल्याला.
एंट्री काय एंट्री
मागच्या वेळेस आलतो ना तेव्हा याच्यासाठी आलतो. आज आले आपण प्रिन्सच्या बघासाठी. आणि इकडे बघा आमची मंदाबाई पण बरोबर आहे यांचे. आमची मंदाबाई आलेली आहे. मी आल्या प्रिन्सला भेटायला यावेळेस आणि तुम्हाला दाखवतो आता कसा लढतो बघा तो, लढतो बघा तो, आता लढतो बघा तो, लढतो हा का. इकडे बघा हलो ना तर लगेच लाराची सुरुवात या पोऱ्यानी. ए काय
सार्थक कुठे?
काय रडतं कशाला? आ ये बघ इकडे बघ, ए यो बघ. हे बघा आपल्या गावातला यो एक पोरगा आहे, यो संतोष दादा पाटील, आपला संतोष दादा भोईर त्याचा पोरगा सार्थक, यो पण इथेच आहे. यांची दोघांची म- मस्ती बघा. ए ए दोघांची मस्ती बघा.
नाही, आता नाही जेवलो. ए जेवेल तो.
जेवल यो बघ, जेवल ते बोलते. किती मस्त आहे ना. आपण या साईडला आलोच नव्हतो ना, कारण या साईडला आपण माहीतच नव्हतं आपल्याला यायचं. हे आहे ते ध्यान मंदिर आहे इथं.
काकीचं कसं ओळखीचे आहेत ना, त्याच्यामुळं ती लोक काकीला इकडे एंट्री देतात. चला या आपण जाऊया वरती आता बसायला तिथे, मग भेटू थोड्या वेळानंतर. तुम्ही बघितलं आता मगाशी इथं ल आपला आयुष पण इथंच आहे, आपादाचा पोऱ्या दक्ष तो पण इथेच आहे. सो नंतर आता त्याला तिथे जाऊ आपण सोडा जावा, त्याला त्याला पण भेटू आणि त्याला पण आपण कॅमेरा देऊ आपल्या आपल्या ब्लॉगमध्ये घेईन त्याला पण. मस्त तो तर असंच खेचत होता आमचा हा डुगू तर रडतो तिथे, तो तर हसतोय मस्त की आप्पाचा पोरगा. चला या आता आपण जाऊया, तुम्हाला दाखवतो बघा मस्त की इकडे आहे. मग त्यांची दोघांची मस्ती बघा, माऊलीची आणि प्रिन्सची मस्ती. चप्पल इथं काढू. झाडात झाडाला असत ना. हा
माईला आवड आहे ना झाडा लावायची.
हम्म हे पाना पाना आपल्या खायची पाना नाही,
हो.
ही पण तीच ती बी तीच ना, ही लय मोठी मोठी झाली. ए याला याला काय बोलतात रेशमी, हे झाडे हो शेवंती ना, ती बरंच काही ते बोलतात तिला. बघा आपण गेले सहा वर्ष झाली चहा पित नाही, पण आज इथे या मावशींनी आपल्याला चाय दिले, कोरा चहा, तो पण कोरा चहा आहे म्हणून त्यांनी आपण घेतला, या मावशींनी दिला आपल्याला चहा. मी चहा पितत ना मावशी कधी, सहा वर्ष झाली चहा पित नाही, पण हा आज तुम्ही दिला ना म्हणून मी घेतला, कोरा आहे म्हणून.
हा ना. पण आज घेतला ना तुम्ही.
चला या आपण थोडासा चहा पण टेस्ट करू आज. आता अजून वाजले ना आता पाच वाजून तेवीस मिनटं झाली. आता अजून मी हाव इथं hostel मध्ये जाऊ. बायसा पण भेटली आपल्याला, पण बायसा ना उशीर होईल म्हणून ती लोकं गेली निघून. आणि रस्त्याने येताना एवढी ट्रॅफिक लागले का सांगू तुम्हाला, अशी ट्रॅफिक लागले ना का मी आतल्या रस्त्यातून म्हणलं पाईपलाईनचे असं गावागावातून खेडेगाड्यांच्या असा खराब रस्ता थोडासा होता, मला काही शूट करताना आला, कारण गाडी चालूच होती, समोरून गाड्या पण येत होत्या, त्याच्यामुळे मी शूट ना केला. नाहीतर तुम्ही बघला असता ना तर तुम्ही पण हे झालं असतं, बोललं असतं काय ट्रॅफिक आहे रोडला तिथं, एवढ्या गाड्या बिड्या आल्या ना. आता अजून पण hostel च्या आतमधला इकडं बघा मस्त एक नंबर वाटतं. त्यांची काकीचं थांबले, ती माई येते एक, ती माई आली का ते माईला भेटून आपण जाऊ निघून. तोपर्यंत आहे आता अजून इथंच अजून बंद. आता वाजले साडेपाच, बघू किती वाजता निघतात तर घरी पोचायला किती वाजतात तर आपल्याला आता. हे बघा ही लोकं अजून इथंच आहेत बघा, बघा इथंच आहेत अजून ही लोकं बसले बोलत.
तर ही मागच्या टायमाला तुम्हाला कॅन्टीन दाखवली होती, आज पण ही कॅन्टीन इथंच आहे. मी घेतलंय खाऊ कोणाला तरी द्यायला, देऊ बरं दाखवतो कोणाला खाऊ द्यायचा तो. न घेतलाय आता प्रिन आपल्या याला दक्षला, आपादाचा पोरगा, तो पण इथंच आहे आणि आपला डुगू पण इथंच आहे. दोघांसाठी खाऊ घेतले. आता आम्ही चाललोय घरी, निघतोय आता. माऊलीला याला प्रिन्सला आम्ही आता सोडतो hostel मध्ये, कारण त्याचा पण टाईम होला आता जेवणाचा आणि त्यांचा ध्यानला जायचा, त्याच्यामुळं आपण आता त्यांना घेऊन सोडतोय hostel मध्ये. तर आता दाखवतो तुम्हाला त्यांना सोडल्यानंतर, त्यांना खाऊ बी देऊ आणि टाटा पण करू आपण. त्यांना सांगू मस्त मजेत राहा बोला, हसत राहा आणि एकदम मस्त चांगल्या प्रकारे अभ्यास करा. चला दाखवतो आता तुम्हाला. लय आपली गाडी आणण्यासाठी, आपली गाडी इथं समोर तिथे लावली ना आपण, इथे समोर दिसली आपली गाडी, ती बघा ती गाडी तिथे लावली. गाडी घेतो आणि तिकडे जातो. काकी बोलली गाडी घेऊन ये, त्यांना उशीर लागेल यायला. ती आ मा माईला येणार होती ना ती माई, त्या माईला उशीर येणं लागणार आहे यायसाठी. सो आपण तोवर येऊ, गाणी खाऊ घेऊ आणि त्यांना देऊ आणि मग तिकडनं निघू आपण. चला आपण आता गाडीत बसल्या, गाडी काढू आता मस्त इकडनं आणि गाडी काढू आणि घेऊन जाऊ तिकडं. त्याच्यानंतर मग कसा आपण सीधा आपल्या घरच्या रस्त्याला निघू. हे बघा काच लावते ना, मच्छर बिच्छर यायचं, काच खुली ठेवली ना मी थोडी. चला माहित आहे ना कुठली, दाखव म्हणा.
ही वाली दक्षला द्यायची, ही वाली त्या आयुषला द्यायची.
हां हा चल आता मस्त मजेने अभ्यास करा हा का. त्याला सांग रडू नको हा आयुषला, आणि त्याला बी सांग बरं मस्त अभ्यास करा, खेळा बिला.
हो.
हा चल बाय, नेक्स्ट टाइमला आलो का भेटा वापस.
हो. हो.
तो बघा दाखवतो ते माईक.
नाही आता गेटवर बोलला वॉचमॅन. हा मग परत फिरून आलो. मग आता तात्या बोलले गाडीचं टायर पंक्चर, आता ड्रायव्हर पण भेटला. आता मम्मीला बोलली माईंचं काही दर्शन नाही आज, चल जाऊ बरं.
अशी ट्रॉफिक रस्त्याला ना.
जस्ट मी तिकडनं hostel वरनं आलो. आता रस्त्यात एवढी ट्रॉफिक होती, मी निघलो तर किती वाजता माहिती आहे का तिकडनं, मला वाटतं सात वाजले ते, सात पावणे सात सात वाजले ते. तर आता दहा वाजल्यात, चार घंटे, एक घंट्याचा रस्ता नाही तिथं चार घंटे लागले मला पोचायला. एवढ्या ट्रॉफिकनं रस्ता खराब, सांगू तुम्हाला काय, बापरे कशा कशा रस्त्याने टाकले गाडी माझ्या मला माहिती आहे. कौशाला पोचल्या, कौशाला आल्या सातेला, कौशाची आज सात आहे. साई बोलवलं जेवायला आपल्याला. चला या दाखवतो आता त्यांच्या घरात गेल्यावर तुम्हाला. तो त्यांचा घर सवितांचा.
ही बिल्डिंग त्यांची, सवितांची. चला, आता वाजल्यान मला वाटतं पावणे बारा. आम्ही झोपायची तयारी केली. ही सध्या ते झोपले ना, आता मी जागा मी पण आता झोपता. मग सर्वांना good night, bye bye, tata. अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये भेटू आपण. चला.